त्याला खूप हे वाटलं, त्याच्यामुळं त्यांनी गाडी जाळली. नाही, आम- आम्ही खूप गरीब आहे, आमची परिस्थिती खूप नाजूक आहे. नंतर गाडी मित्रांनी थोडे थोडे पैसे करून घेऊन दिली त्याला. नाही, तो असं स्टंट गिंट काही करत नाही, पण तो जनतेसाठी करतो. जनतेचा खूप पाठिंबा आहे आणि तो जनसेवेसाठी लहानपणापासून लहानपणापासूनच लढतोय.
नमस्कार, स्वागत आहे आपलं चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत जालना लोकसभा मतदारसंघातून जे निवडणूक लढवत आहेत अपक्ष अ, मंगेश साबळे त्यांच्या घरी आपण आज आलो होतो. आपल्यासोबत आहेत मंगेश साबळे यांच्या आई आहेत. आपण त्यांच्याकडून काही प्रश्न जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल एकंदरीत मंगेश साबळे आज जालना लोकसभा निवडणूक लढवत आहेत, काय वाटतं?
अं, मंगेश अं, जालना लोकसभा निवडणूक लढवत आहे, त्याच्याबद्दल मला अं, सहानुभूती वाटते.
अ, जनतेचा, अ, युवकांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय, काय वाटतं?
अं, चांगलं वाटतं. जनतेचा खूप पाठिंबा आहे आणि तो जनसेवेसाठी लहानपणापासून लहानपणापासूनच लढतोय.
म्हणजे अ, ज्या पद्धतीने जेव्हा ते अ, सरपंच अ, साठी उभा राहिले होते किंवा अपक्ष म्हणून संपूर्ण गावकऱ्यांनी पाठिंबा दिला होता, त्यावेळेस काय भावना होत्या तुमच्या?
त्यावेळेस अं, मला खूप अं, त्याचा हेवा वाटला की माझा मुलगा अं, इथल्या लहानपणापासून मोठं पाऊल उचलतोय, म्हणून मला खूप आनंद झाला आणि माझा पण अं, पाठिंबा अं, आहे त्याला.
जर आपण पाहिलं तर आता लोकसभेची निवडणूक म्हणलं तर पूर्ण जिल्हा त्याच्यामध्ये येतो. मग जिल्ह्याभरातून कशा पद्धतीने त्यांना पाठिंबा मिळेल, काय काय कामं अ, मंगेश साबळे करू शकतात, काय सांगाल जनतेला?
अं, मंगेश साबळे खूप कामं करू शकतो आणि त्याने जनसेवेसाठी खूप कामं केलेले आहेत. सरपंच झाल्यापासून त्याने आमचे गाव खूप सुधारले आहे.
जर आपण पाहिलं तर माग एका संदर्भात मंगेश साबळेंनी स्वतःची गाडी जाळून दिली होती, तर बरेच जण म्हणतात की यांच्याकडे भरपूर पैसा झाला आहे म्हणून हे अशा पद्धतीने गाड्या वगैरे फुकून देतात.
हो.
खरं तशी परिस्थिती आहे?
नाही, आम- आम्ही खूप गरीब आहे, आमची परिस्थिती खूप नाजूक आहे. अं, पण अं, सराटीमध्ये ते लाठीचार्ज झाला होता ना, त्यामुळे त्यांनी खूप रिएक्शन घेतला आणि त्याला खूप हे वाटलं, त्याच्यामुळं त्यांनी गाडी जाळली.
मग नंतरची गाडी नवीन घेतली किंवा कोणी मित्रांनी वगैरे दिली अशी सुद्धा चर्चा सुरू झाली होती.
नंतर गाडी मित्रांनी थोडे थोडे पैसे करून घेऊन दिली त्याला.
अच्छा, मग आता जे ते आंदोलन मागं त्यांनी केले होते तर ते काही लोक म्हणतात की हे फक्त स्टंट करतात, असं करतात, दाखवण्याचा प्रयत्न करतात, का त्याच्यामुळे काय फायदा होतो जनतेला?
हम्म. नाही, तो असं स्टंट गिंट काही करत नाही, पण तो जनतेसाठी करतो.
पण त्याचा फायदा.